ओबीसी चळवळीचं केंद्र असलेल्या नागपूरमध्ये आज सकल ओबीसीचा महामोर्चा काढला जातोय. मुख्यमंत्र्यांचं हे शहर आहे आणि सरकारनं काढलेल्या दोन सप्टेंबरच्या जी आर विरोधात हा मोर्चा असणार आहे. काँग्रेस नेते vijay wadettiwar यांच्या मार्गदर्शनात हा मोर्चा होणार आहे. स्वतः आपल्यासोबत काँग्रेस नेते wadettiwar आहेत. मला सांगा भाऊ, मुख्यमंत्र्यांच्या शहरामध्ये तुम्ही दोन सप्टेंबरच्या जी आरच्या विरोधात हा मोर्चा काढताय, या मोर्चाकडे सर्व समाजाचं लक्ष लागून आहे.
बघा, माझ्या स अनेक मरा ओबीसी समाजाची भावना होती की हा जी आर जो काढला गेला हा ओबीसीच्या विरुद्ध जी आर आहे, ओबीसीचा वाटोळं करणारा जी आर आहे. हे बाब आम्ही लक्ष आम्ही लक्षात आणून दिली मुख्यमंत्र्यांच्या. मुख्यमंत्र्यांनी बैठकही बोलवली, आम्ही त्यामध्ये चर्चा केली की यामुळे काय नुकसान होणार आहे आणि कसा जी आर अनधिकृत आहे. यामध्ये पात्र पहिले होता, नंतर ते काढून टाकलं, म्हणजे सरसकट मराठ्यांना आता मार्ग मोकळा करून दिला. जी आरमध्ये जे काही स्थानिक चौकशी अहवाल आहे त्यामध्ये संबंध आता पूर्वी नातेवाईक, आता नातेवाईक म्हणजे सगळेच आले, नात्यागोत्यातले आलेले आहेत, ते कसे ओबीसी होऊ शकतात? तर नातेवाईक किंवा त्यामध्ये कूळ वगैरे वगैरे हे सगळे इथून एकूणच नातेसंबंध याचा अर्थ स्पष्ट होतो की सगळ्यांना त्या ठिकाणी मोकळा मार्ग केला आणि सगळे मराठा ओबीसीमध्ये उद्या येण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे जनतेमध्ये ओबीसीच्या तीनशे चौ तीनशे चौऱ्याहत्तर जातीमध्ये प्रचंड आक्रोश आहे आणि त्या आक्रोशाचं रूपांतर आज मोर्चात होतो आहे. जनता म्हणते की हा जी आर रद्द करा, ओबीसी जनता म्हणते, पण सरकार ऐकायला तयार नाही. हा मोर्चा सरकारला इशारा आहे, तुम्ही जर हा जी आर रद्द करणार नसाल तर मात्र तुम्हाला याचं नुकसान भोगावं लागेल. आणि पूर्ण हे तर आजचा सुरुवात आहे, पुढे महाराष्ट्रामध्ये सर्व जनता रस्त्यावर उतरून ठिकठिकाणी या जी आरला विरोध करेल आणि सरकारला इशारा देईल. आमचं स्पष्ट मत आहे की तो जी आर रद्द करा, इथे कुठेही राजकीय पक्षाचा विचार नाही, हा ओबीसी समाजाची भावना आहे, इथे राजकारण नाही, कोणाचं ब्रँडिंग नाही, कोणाचं नाव नाही, कोणाचं गाव नाही. लोक आले आणि असं ठरवलं मी ओबीसीसाठी काम करतो म्हणून माझ्याकडे पोहोचली आणि हे जी आर वाचल्यानंतर अनेक तज्ज्ञांचं मत घेतल्यानंतर हा जी आर ओबीसीच्या मुळावर घाव घालणार आहे, मूळ ओबीसीवर, म्हणून हा मोर्चा या ठिकाणी निघतो आहे, लाखोच्या संख्येने निघतो आहे, स्वयंस्फूर्तीनं लोक येत आहेत आणि हा ऐतिहासिक असा राहील. सरकारला या जी आरचा पुनर्विचार करावाच लागेल असा इशारा देणारा हा मोर्चा ठरेल.
भाऊ, एका बाजूने तुम्ही इशारा देणारा मोर्चा काढताय, दुसऱ्या बाजूने सरकारमधले मंत्री आणि मराठा समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल जरांगेंची भेट घेतलेली आहे.
पण जरांगेची भेट घेतली, आता जरांगेचे जरांगेचे कार्यकर्ते विखे पाटील झाले आहेत. विखे पाटील नेते मराठ्यांचे होते की नाही मला माहीत नाही, पण जरांगे नेता झालेला आहे आणि जरांगे हा म्हणजे ज्याला काहीच कर कळत नाही तो माणूस नेता झालेला आहे आणि ही माणसं सगळी आता त्यांचे कार्यकर्ते झाले असं त्याचा अर्थ होतो. विखे पाटील जर म्हणत असेल की जी आर रद्द करता येत नाही, न्यायप्रविष्ट आहे, अरे न्यायप्रविष्ट काय आहे, कशाला दिशाभूल करताय? आम्ही तो जी आरला चॅलेंज करणारे ओबीसी लोक आहेत, तुम्हाला आम्ही ज्या रद्द करा, आम्ही उद्या कोर्टातून आमची पिटिशन मागे घेतो, याचिका मागे घेतो, लगेच विषय संपतो. परंतु यांना त्या ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे आहे त्या आणि म्हणूनच हे सगळं सोंग केलं गेलेलं आहे. कसं शक्य आहे ओबीसीतून सगळ्यांना देणं? काय म्हणजे या लोकांनी आतापर्यंत काय केलं आहे? एवढे मोठे मराठा नेते झाले, एवढ्या मोठ्या संस्था आहेत, कारखाने आहेत, उद्योगपती आहेत, धन्यवाद. त्यांना सगळ्यांना माहीत आहे की इथे ओबीसीमधून येऊन नुकसान होणार आहे, तरी पण जरांगेच्या आग्रहाखातर जर हे सगळं करत असतील, आता ई डब्ल्यू एसमधून त्यांना जे आरक्षण मिळत आहे ते साडेआठ टक्के आरक्षण मिळत आहे. इथे पहिल्यांदाच चौपन्न छप्पन जात म्हणजे तीनशे चौऱ्याहत्तर जाती, चौपन्न ते साठ टक्के लोक आहेत आणि यामध्ये घुसून यांना काय फायदा होईल? आम्हाला हुसकावून लावतील, आमचं नुकसान करतील, म्हणजे समाजाचंही नुकसान करतील, आमचंही नुकसान करतील. हे विचित्रपणा या जी आरमुळे निर्माण झाला आहे. आमची पुनश्च मुख्यमंत्र्यांच्याकडे आग्रही मागणी असणार की हा जी आर रद्द करा. आणि विखे पाटील काय म्हणतात त्याला काही अर्थ नाही, कारण ते आता जरांगेचे मांडलिक झाले आहेत.
भाऊ, या मोर्चाच्या निमित्तानं ओबीसीच्या नेत्यांची एकत्रीकरण आपल्याला पाहायला मिळेल.
ओबीसीच्या नेत्यांचं एकत्रीकरण आहेच ना. ओबीसी विचाराचा जो माणूस आहे तो एकत्र आहे. ज्याला ओबीसी समाजाच्या हिताचं काही कळत नाही किंवा त्याला ओबीसी हिताचं काही देणं घेणं नाही, तो माणूस दूर राहील. इथे काही कोणाचं मी सांगितलं की लग्न येणं बारसं नाही, ज्यांना ज्यांना यायचं त्या मोर्चात ओबीसीच्या हक्कासाठी संरक्षणासाठी त्यांनी आलं पाहिजे. त्याला काही निमंत्रणाची पत्रिकेचे काही कोणी छापले नाहीत, कोणी काही कोणाच्या नावं नाहीत, आम्ही कोणाचं ब्रँडिंग नाही, कोणा पक्षाचा विषय नाही, पक्षाचे जोडे बाजूला करून पहिल्यांदा या मोर्चामध्ये सहभागी व्हा असं आम्ही आवाहन केलं आहे. त्यामुळे मला वाटतं की अनेक ओबीसी नेते या ठिकाणी उपस्थित राहतील.
भाऊ, या सगळ्या मोर्चाचा सरकारवर दबाव पडेल आणि कुठंतरी सरकार या जी आरचा फेरविचार करेल असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच फेरविचार करावा लागेल. आम्ही काही कोणाच्या विरुद्ध नाही. सरकारने चुकीचं पाऊल टाकलं त्याविरुद्ध आम्ही आहोत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस त्यांच्या सरकारला आमची मागणी आहे की हा जी आर तुम्ही रद्द करा. ओबीसीचं प्रचंड नुकसान होत आहे. तुम्ही काही म्हणला धक्का लागणार नाही. धक्का मारत मारतच आमच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न झालेला आहे. तो धक्का आता सहन होत नाही, एवढे धक्के आम्हाला मिळत आहेत. त्यातून समाजाला सावरण्याचं काम करा, वाद मिटेल आणि जी आर रद्द केला की ओबीसी समाजाचा आक्रोश कमी होईल.
नक्कीच आजचा मोर्चा ऐतिहासिक असणार आणि आजच्या मोर्चाचा दबाव सरकारवर पडेल आणि दोन सप्टेंबरचा जो जी आर आहे त्या बाबतीत सरकार फेरविचार केला असा विश्वास जे आहे ते काँग्रेस नेते vijay wadettiwar यांनी व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह उदय दिमांडे, news eighteen Lokmat, Nagpur.